काय घ्यायला हो? काय काय भाव आहे वांग्यात? थोडं कमी करा मावशी, लय महाग आहे. कोणचं भरलं वांग आहे का तांबडा रस्सा, पांढरा रस्सा? आहा. घेतले ना मी त्यांचा बी विचारले तुमचा आहे का ती म्हणून घेतले नाही.
वहिनी इकडे बघा, वहिनी इकडे बघा, दोघी पण असं बघा ना मग.
घर के तो हो ना, घर के ना, फिर घर को आ जाओ, खाना खिलाता है एक.
शेंगा ताज्या आल्या का कुठून? गोड गोड बोर खायला या, बोर खायला या आमच्या इथे चितेगावला.
आम्ही आलो बाजारात.
बाजार आहे या.
चितेगावचा बाजार.
20 अर्धा 15 पावशेर द्या.
कसे आहेत बोरं?
मामा ते सेल्फी घेऊन काय का?
खाली बारकं.
मला तर ताकद आहे ना.
इथं पण या ना इकडं.
काय शेंगा ताज्या आल्या तर कुठून?